नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत इयत्ता सातवी मराठी बालभारतीचा 17वा धडा थेंब आज हा पाण्याचा, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपण स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला काय आहे? कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. अ आहे, या मोत्यांचा पाण्याचा संचय कर. उत्तर, पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मूल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या या मोतीरूपी थेंबाचा संग्रह कर असे कवयित्रींनी म्हटले आहे. पुढे आहे आ, निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. उत्तर आहे, माणूस सोन्या नाण्याचा संचय करतो आणि बहुमूल्य पाणी मात्र वाया दळवतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग आणि मोतीमध्ये मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यासारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. प्रश्न 2 आहे, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. अ आहे, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. आभाळातील या मोत्याने मातीमधून पिकते मोती. पुढे आ आहे, मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. उत्तर, संचय करतात तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. ई आहे, निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. उत्तर, कशास ऐसा वेडा चाळा स्वतःहून ठगण्याचा. प्रश्न 3 आहे, संकल्पना स्पष्ट करा. त्यातील अ आहे आभाळातील मोती. पण त्या अगोदर आपण चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, आभाळातून टपटपणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्यांइतके बहुमूल्य आहेत. आहे मातीतील मोती. उत्तर आहे, पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या धान्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे. ई आहे मोत्यांचा संचय. उत्तर आहे, पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. ते या मोत्यांचा संग्रह करा असे सुचवले आहे, कारण पाणी जीवनावश्यक आहे. ई आहे बहुमोल थेंब. उत्तर आहे, पावसाच्या सरीतून येणारे पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजे अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न 4 आहे, खाली दिलेल्या ओळीतील विचार सांगा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. उत्तर आहे, माणूस सोन्या नाण्याचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही. पाणी हे जीवन आहे, सोन्या नाण्यापेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे.
प्रश्न 5 आहे, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. आपण चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. उलट वारेमाप जंगलतोड, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यासारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न 6 आहे, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. माणसाचे धन आणि निसर्गाचे धन कोणते? तर सोने, चांदी आणि शेतातील पीक. कोठे ठेवतात? तिजोरीत. निसर्गाचे धन घरात. उपयोग वस्तू विकत घेणे, माणसाला जगवणे. चला खेळूया शब्दांशी. अ आहे, खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. उदाहरणार्थ मोल, बहुमोल आणि अनमोल. मोल आहे माती मोल आणि कवडी मोल. मोल मूळ वाक्य, मूल्यवाक्य काय? आईच्या प्रेमाचे मोल नाही. बहुमोल अमूल्य. वाक्य वृक्ष आपली बहुमोल संपत्ती आहे. 3 आहे अनमोल, ज्याची किंमत करता येत नाही असा. वाक्य माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकतात. पुढे आहे हा, माती मोती या शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. 1 आहे शस्त्र शास्त्र, 2 माता मात, 3 आहे नार नारा, 4 आहे गार घोर, 5 चार चारा, 6 सार सारा, 7 आहे गाडी गोडी, 8 गाडी गोडी, 9 आहे गारा गोरा, 10 आहे बाले बोले. बाकीचे उत्तर आपण इथे बघून लिहू शकता. 1 आहे, सार्वजनिक ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा पाणी बचतीच्या संदर्भात आपल्यासाठी काही संदेश लिहिलेले असतात, त्यांचा संग्रह करा. त्यातील तुम्हाला आवडलेल्या संदेशाचे फलक तयार करून शाळेच्या परिसरात लावा. उत्तर आहे, पाणी म्हणजे जीवन हेच आपले स्पंदन. 2 आहे, चला सर्वजण मिळून शपथ घेऊया, थेंब थेंब पाणी वाचवूया. 3 आहे, प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. 4 आहे, पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी. 5 आहे, पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. 6 आहे, पाण्याचे पुनर्भरण जीवनाचे संवर्धन. 7 आहे, पिण्यासाठी हो शुद्ध पाणी, एकच मंत्र ठेवा ध्यानी. प्रश्न 2 आहे, निसर्ग वाचवा याविषयी घोषवाक्य तयार करून खालील फलकांवर लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. 1 आहे, निसर्ग माझी माता, मीच तिचा रक्षण करता. 2 आहे, स्वच्छ सुंदर परिसर, आरोग्य नांदेल निरंतर. पर्यावरण वाचवा भविष्य घडवा आणि वृक्ष लावा दारोदारी, आरोग्य होईल बरोबरी.
पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा. खालील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. तुम्हाला हे 5 मुद्दे दिले आहेत, त्यांच्या आधारे आपलं निबंध लेखन करायचे आहे. उत्तर आहे, पाऊस पडला नाही तर त्या प्रदेशात सर्वत्र पाण्याचा दुष्काळ पडेल. प्रत्येक माणूस चिंताग्रस्त होईल. काही माणसे तर शेतीवाडी सोडून स्थलांतर करतील. पाणी नाही आणि त्यामुळे धान्य नाही असा प्रचंड सुका दुष्काळ जीवन असह्य करून सोडेल. हॉटेलात पाणी फुकट मिळणार नाही. पाण्याच्या बाटलींची किंमत अतोनात वाढेल. प्यायलाच पाणी नाही तेथे आंघोळ कुठून? अगदी थोडेसेच पाणी पिऊन तहान भागवावी लागेल. कपडे धुणेही जवळजवळ बंद होईल. खायला देतो पण पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. गुरेढोरे तर पाण्यावाचून तडफडून मरतील. नळातूनही पाणी फार कमी येईल. पाण्यासाठी भांडणे होतील. शेती तर निव्वळ पाण्यावर अवलंबून असते. पाण्याचे पंप असतील पण पाणीच नसेल. मग शेतकरी पेरणी कसे करणार? शेतात धान्य कसे उगवणार? नदीचे तलावाचे पाणी शेतीकरता वापरता येते, पण नदी, नाले, तलाव, विहिरी सारे कोरडे पडले असणार. पाण्याविना उद्योगधंदेही ठप्प पडतील. नद्या, नाले सुकून जाणार, त्यांचे नुसते वाळवंट होईल. बाकीचे उत्तर आपण इथे बघून लिहू शकता. पुढचं आहे, पाणी कसे तयार होते? उत्तर आहे, समुद्राच्या पाण्याची सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते, ती वर जाते, त्यांचे ढग बनतात. वाऱ्यामुळे ढग वाहतात. योग्य थंड वातावरणात त्या ढगातून पाऊस पडतो, असे पाणी तयार होते. पाणी कोठे साठवले जाते? उत्तर आहे, पाणी धरणात, तलावात, विहिरीत साठवले जाते. घरोघरी पाण्याच्या विविध भांड्यांमध्ये पाणी साठवले जाते. पुढील आहे, पाण्याचा वापर कशा कशासाठी होतो? उत्तर आहे, पाण्याचा वापर पिण्यासाठी, आंघोळीसाठी, भांडी व कपडे धुण्यासाठी, गाई वासरांना व सर्वच प्राणी पक्ष्यांना त्यांची तहान भागवण्यासाठी, शेतीसाठी, घरे बांधण्यासाठी, उद्योगधंद्यासाठी होतो. पुढे आहे, जलप्रदूषण म्हणजे काय? जलप्रदूषणाची कारणे कोणती? उत्तर आहे, जलप्रदूषण म्हणजे पाणी दूषित होणे. नदीत किंवा तलावात मूर्तीचे व अन्य पूजा साहित्यांचे विसर्जन करणे, नदी तलावात आंघोळ करणे, त्यात मलविसर्जन करणे, कारखान्यात वापरलेले पाणी नदीत सोडणे इत्यादीमुळे पाणी दूषित होणे याला जलप्रदूषण म्हणतात. पुढे आहे, जलप्रदूषण रोखण्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते? उत्तर आहे, ज्यामुळे जलप्रदूषण होते त्या गोष्टी करू नये. मूर्ती विसर्जनासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. 12 वर्षानंतर एकदा नदी किंवा तलाव यातील गाळ उपसावा. गटाराचे किंवा कारखान्याचे दूषित पाणी नदी तलावात सोडू नये. ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे. नेक्स्ट आहे, जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? उत्तर आहे, जलसंवर्धनासाठी गावागावात शिवार बांधणे व नद्यांवर धरणे बांधणे हे मुख्य उपाय आहे. पावसाचे पाणी वाहून जाते तसे होऊ नये, ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे.
नेक्स्ट आहे, जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करायचे असेल तर कोणत्या गोष्टी विचारात घ्याल, त्याचे सादरीकरण कसे कराल, त्याचा आराखडा तयार करा. उत्तर, विद्यार्थ्यांना तुम्हाला हे स्वतः करायचे आहे. पुढचं आहे, आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तुमच्या मित्राने मैत्रिणीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याचे तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. तर पत्र आहे, सरस्वती विद्यालय नागपूर. प्रिय स्मिता, सस्नेह नमस्कार. स्मिता, तुझे मनापासून अभिनंदन. आंतरशालेय क्रीडा महोत्सवात धावण्याच्या स्पर्धेत तू प्रथम क्रमांक पटकावलास. ही बातमी समजताच मला खूप आनंद झाला व तुझा अभिमानही वाटला. अनु पहाटे उठून तू रोज न चुकता मैदानावर धावण्याचा सराव करायची, खूप मेहनत घ्यायची. आज तुला तुझ्या मेहनतीचे फळ मिळाले. पुन्हा एकदा तुझे मनपूर्वक अभिनंदन. आणि तुझ्या यशाबद्दल तुला माझ्याकडून काय गिफ्ट हवंय ते पण सांगशील. असंच यश संपादन करून आणखी पुढे पुढे जा, याच सदिच्छा. पुढचं आहे, प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते असे तुम्हाला वाटते का? एकाच अक्षराचा एकच उच्चार होतो का? उत्तर आहे, प्रत्येक ध्वनीसाठी एकच अक्षर असते, पण काही अक्षराचा उच्चार दोन प्रकारे होतो. उदाहरणार्थ चंद्र, च चा उच्चार च सारखा होतो. चांदणी, च चा उच्चार च सारखाच होतो. दोन आहे आजी, ज चा उच्चार ज सारखा होतो. आजोबा, ज चा उच्चार ज सारखाच होतो. बाकीचे आपल्याला इथे दिले आहे ते बघून आपण लिहू शकतो. तर असे आणखी काही शब्द आहे, चांदी चार, 2 आहे चौक चष्मा, 3 जर जहर, 4 जोर जास्त, 5 जमले जमेला, 6 झुरळ आणि झकास.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.